धाराशिव जिल्ह्यातील चिलवडी गावचे शेतकरी शाहू संदीप जाधव यांची द्राक्षबाग जमीनदोस्त झाली आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली द्राक्षबाग जमीनदोस्त झाल्याने 30 ते 35 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. जाधव यांनी आपल्या द्राक्षबागेसाठी 10 ते 12 लाखांचा खर्च केला होता. ही द्राक्षबाग तोडणीसाठी आलेले असतानाच पहाटे अचानक सोसाट्याचा वारा सुटल्याने द्राक्षबागेचे खांब आणि तारा तुटल्याने जाधव यांची द्राक्षबाग अक्षरशः जमीनदोस्त झाली आहे. प्रशासनाने पंचनामा करून योग्य ती आर्थिक मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्याने केली आहे.
मी शंतनू जाधव, मी बोलतो आहे राघवाडीमधून, धाराशिव जिल्ह्यातून. आणि आमचे द्राक्ष बागायतदार 1.5 एकर आहे आणि ती बाग पहाटे 4 वाजता पडली आणि आम्ही त्या बागेमध्ये 10-12 लाख इन्व्हेस्ट केले होते आणि ती बागामध्ये माल 40-50 लाखाचा माल होता आणि माझ्या वडिलांनी ती कर्ज काढून इन्व्हेस्ट केलेलं. आणि मग मी आता एक विनंती करतो सरकारकडं की माझ्या भावाचा शिक्षणाचा खर्च आणि माझा शिक्षणाचा खर्च खूप जास्त आहे, सरकारने मला काहीतरी मदत केली पाहिजे. आणि माझ्या वडिलांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे आणि वडिलांना जास्त त्रास होतो, BP sugar आहे आणि आता एवढं कर्ज आहे आणि जेवढा सगळं वर्षभर कष्ट केलेलं ती माल पडला. मग माझ्या वडिलांची आता सध्या कंडिशन खूप बेकार आहे, त्यांना बोलता पण येत नाही आणि काहीच नाही. आणि तुम्ही काहीतरी मदत केली पाहिजे आमची.
मध्ये सगळा मोठा माल पडला बघ, काय ते दिसत नाही पडलं. अरे ढकलू नको तसं रे. थांब थांब थांब.
मंजू शाहू जाधव. आणि आमची द्राक्षाची बाग पडलेली आहे सकाळी पहाटे 4 वाजता हवेने. बाग 1.5 एकरची आहे आणि कमीत कमी त्याच्यात 35-30 लाखाचा माल आहे. आणि त्या बागेवर आम्ही खूप कर्ज केलेलं आहे मुलांच्या शिक्षणासाठी आणि ह्या बागेसाठी पण. आणि माझ्या मालकाचं ऑपरेशन झालेलं आहे हार्टचं आणि ह्या बाग पडल्यामुळं त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे आणि ते आता सिरियस आहेत. त्याच्यामुळं सरकारला माझी मदत करावी अशी इच्छा आहे.
बोल नको बाळा ते.